नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रत्येक महिला बचत गटांसाठी अत्यंत महत्त्वाच्या दहा बाबी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. त्यासाठी ज्या काही महिलांचं बचत गट आहे, ज्या महिला नवीन बचत गट करू इच्छितात, अशा सर्व नव्या जुन्या बचत गटांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यासमोर मी घेऊन आलोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, बचत गटाची जर स्थापना तुम्ही करत असाल किंवा तुम्ही बचत गटाची स्थापना जर केलेली असेल तर त्या बचत गटामध्ये कमीत कमी दहा व जास्तीत जास्त वीस सभासद असावे. तुमचा बचत गट अतिशय चांगल्यारीत्या चालावा असं तुम्हाला वाटत असेल तर सभासदांची वय अठरा वर्षापेक्षा जास्त असावी किंवा ती विवाहित असावी. गट सुरू झाल्यानंतर काही महिन्यांनी एखादी महिला गटात येण्यास तयार असेल तर तिला गटातील सर्व सभासदांच्या सहमतीने गटातील सदस्य संख्या पाहून गटात सामील करून घ्यावे. या नवीन सभासदाने पूर्वीचे इतर सभासदा इतकेच पैसे भरणं आवश्यक आहे. गट सुरू झाल्यानंतर सहा महिन्याच्या आत गटातील सर्व महिलांना सही करता आली पाहिजे. फक्त वयस्कर महिला असतील तर त्यांना अंगठा देण्याची परवानगी असावी, म्हणजे जास्तीत जास्त आपल्या गटामध्ये शिक्षित महिला असाव्या. बचत गटाच्या पहिल्या मीटिंगमध्ये सर्व सभासदांनी गट स्थापन करण्यास मान्यता असावी अशा प्रकारची अध्यक्ष निवड, गटाचे नियम, अटी, शर्ती ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी आपण नोंदवाव्यात. मासिक बैठकीची तारीख, वेळ व जागा निश्चित करून घ्यावी. गटाचे अध्यक्ष तसेच इतर सभासदांनी हिशोब कामकाज शिकून घ्यावं. बचत गटाच्या सर्व नोंदी लेजर पासबुक व मीटिंग नोंदमध्ये संपल्यानंतर लगेच नोंदी कराव्या. मागील मीटिंगचा वृत्तांत बैठकीमध्ये वाचून दाखवावा. कर्ज देताना प्राथमिकता कोणत्या कर्जातला द्यायची याची सुद्धा नियम व अटी शर्ती तुम्ही लिहून घेतलं पाहिजे. बचत गटाच्या बैठकीत इतर विषयावरही चर्चा व्हावी. उदाहरणार्थ शिक्षण, आरोग्य, व्यवसाय, उद्योग, अडचणी या सर्व गोष्टींवरती तुमची चर्चा झाली पाहिजे. बचत गटात जमलेल्या रकमेतून रोपवाटिका, परसबाग, कुटीर उद्योग किंवा आपल्या भागात चालत असलेला उद्योग करावा. ही सर्व कार्ये जर तुम्ही केली तर तुमच्या बचत गटाला नक्कीच फायदा होऊ शकतो. कर्जाचे वितरण गटाने एकमताने करावे. गटात कुठल्याही प्रकारची वांदेवाडी नसावी. सभासदांना कर्ज देऊन झाल्यावर जर इतर गटांनी या उरल्या रकमेची गरज नसेल तर बँकेत ठेवावी.
आपल्या गटावरती बँकेच्या खात्यात पैसे पडून असले पाहिजे, जेणेकरून आपला जो काही मंथली रेटिंग रेट आहे, जो काही तुमचा बॅलन्स वाढला तर तुमचं जे काही सिबिल स्कोर आहे तो वाढण्यासाठी मदत होणार आहे. बचत गटाने वर्षातून किमान एक वेळा आपल्या वह्या स्थानिक जाणकाराकडून तपासून घ्याव्यात, म्हणजेच ऑडिटर किंवा तुमच्या बचत गटाचं तुम्ही जर ऑडिट करत नसाल तर त्या गोष्टीसुद्धा तुम्ही करून घ्याव्यात, जेणेकरून तुमचा बचत गट अतिशय उत्तमरित्या तुम्हाला चालवायचा असेल तर ह्या ज्या काही बाबी मी ते सांगितल्यात त्या सर्व बाबींना फॉलो करा, म्हणजे निश्चितच तुमचा गट एका मोठ्या शिखरावरती पोहोचेल, जेणेकरून बँकासुद्धा तुम्हाला तुमचं क्रेडिट तपासून तुम्हाला योग्य दरामध्ये आणि योग्य रक्कम कर्ज म्हणून दिली जाईल. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही बचत गट आहेत या बचत गटांना या गोष्टींची माहिती व्हावी या दृष्टीनं हा व्हिडिओ बनवला. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.